नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण कुंभ लग्नाच्या लोकांनी कोणत्या कोणत्या ग्रहांना बळ दिलं तर त्यांना मिळणारी धनसंपत्ती याच्यामध्ये वाढ होईल, त्यांच्याकडे येणाऱ्या चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज ज्या त्यांना कॅश करता येईल याचा विचार. त्या कुंभ लग्नाची कुंडली म्हणजे कुंडली ही 12 घरांची असते पहा. त्याच्यामध्ये सगळ्यात मधल्या घरामध्ये कुंभ लग्न असं लिहिलेलं. कुंभ लग्न म्हणजे कुंभ राशीचा 11वा आकडा हा घातलेला असतो. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 12 राशी आहे, म्हणजे मेषेपासून सुरू होतात ते मीनेपर्यंत 12 राशी क्रमाने आपण त्यांना आकडे देतो. म्हणजे मेषेला 1, वृषभेला 2, मिथुनेला 3, कर्केला 4, सिंहेला 5, कन्येला 6, तुळेला 7, वृश्चिकेला 8, धनुला 9, मकरेला 10, कुंभेला 11 आणि मीनेला 12. तर अशा या कुंभ लग्नाच्या लोकांना लग्नस्थानामध्ये म्हणजे पहिल्या स्थानामध्ये आपण 11 हा आकडा लिहितो आणि तो आकडा लिहिल्यानंतर त्याच्या पुढचं स्थान हे 12 आकड्याचं येतं. दुसरं पुढचं स्थान हे धनस्थान. धनस्थान म्हणजे आपला ज्या वेळेस आपलं कुंभ लग्न असतं त्यावेळेस आकाशात अशी परिस्थिती असते की कोणते कोणते ग्रह कुठे कुठे बसलेले आहेत ते आपल्याला कळतं आणि म्हणून आपण कुंभ लग्नाची कुंडली असं म्हणतो. म्हणजे या कुंडलीत सगळ्यात प्रथम स्थानी कुंभ रास असते. द्वितीय स्थानामध्ये म्हणजे आपल्याला कुटुंब मिळतं जन्म झाल्याबरोबर, की ज्याच्यामुळे आपल्याला त्या घरामध्ये आई वडील मिळतात, आजी आजोबा मिळतात, धनसंपत्ती मिळते, त्या कुटुंबाचं नाव मिळतं आणि वारसा हक्काने आलेली सगळी संपत्ती मिळते. म्हणून हे धनस्थान. व या धनस्थानाचा उपयोग आपल्याला पैसा मिळवण्यासाठी, सहज पैसा मिळवण्यासाठी, कारण जेव्हा धनत्रिकोणाचा आपण विचार करतो तेव्हा 2, 6 आणि 10 या आकड्यांनी धनत्रिकोण दाखवलेला असतो आणि 2 दुसरं स्थान हे धनस्थान म्हणून आपण पाहतो. त्याप्रमाणे धनस्थानामध्ये इथे 12 आकडा आला म्हणजे गुरु हा ग्रह आपल्याला मिळाला. आता लाभस्थान, लाभस्थान म्हणजे कुंडलीचा 11वं स्थान. त्या 11व्या स्थानामध्ये गुरुचाच 9 हा आकडा आलेला आहे. 9 हा आकडा धनुराशीचा आहे आणि धनुरास गुरुच्या प्रभावाखाली आहे किंवा तिचा स्वामी गुरु हा आहे. त्याच्यामुळे इथे आपल्याला 2 वेळा गुरु मिळाले पहा, एकदा धनस्थानामध्ये, एकदा लाभस्थानामध्ये, म्हणजे इच्छापूर्तीच्या स्थानामध्ये पण आपल्याला गुरु हाच ग्रह मिळालेला आहे. त्याचबरोबर आता भाग्येश आणि कर्मेश यांचा आपण विचार करणार आहोत. तर भाग्येश हा तूळ राशीचा येतो पहा तूळ रास म्हणजे शुक्र त्याचा ग्रह आहे, म्हणजे तिसरा ग्रह आपल्याला शुक्र हा मिळाला. कारण भाग्य, आपल्या भाग्यामध्ये काय काय आहे, ते केव्हा मिळणार आहे, आपला भाग्योदय केव्हा होणार आहे हे त्याच्यावरून ठरत असतं. म्हणजे आपला जन्म कशासाठी झालाय ते भाग्यस्थानावरून कळतं. मग या भाग्यस्थानामध्ये असणाऱ्या शुक्राच्या राशीवरून आपल्याला शुक्र हा ग्रह मिळाला. आता कर्मस्थान म्हणजे कर्मेश. कर्मेश म्हणजे आपण जे काही काम करतो, उद्योगधंदा, व्यवसाय, हे सगळं अर्थार्जनासाठी करतो, तो कर्मेश म्हणजे दशमस्थान. त्या दशमस्थानातून जो आपल्याला पैसा निर्माण केला जातो किंवा मिळाला जातो त्याला कर्मेश असं म्हणतात. मग कर्मेश इथे 8 आकडा आलेला आहे बा, म्हणजे तो मंगळाचा आकडा आहे आणि मंगळ हा ग्रह मिळाला म्हणजे 2 वेळा गुरु, 1 वेळा शुक्र आणि 1 वेळा मंगळ, असे आपल्याला 4 ग्रह मिळाले. या 4 ग्रहांना बळ द्यायचे. ते बळ देण्यासाठी आपण जेव्हा ही सगळी कामं करतो तेव्हा आपल्या घरामध्ये आपण जास्तीत जास्त काळ असतो. मग घरामध्ये पण या ग्रहांना बळ देण्यासाठी काय काय उपाययोजना करता येतील याचा विचार आपण इथे करणार आहोत. मग हा विचार करताना आपण आग्नेय म्हणजे पूर्व आणि दक्षिण याच्यामधली जी दिशा असते त्याला आग्नेय म्हणतात. त्या आग्नेय दिशेचा विकास करायला पाहिजे, दक्षिणेचा विकास करायला पाहिजे आणि पश्चिमेचा विकास करायला पाहिजे. मग या 3 दिशांचा विकास करताना किंवा त्यांचं बळ वाढवायचं असेल तर आपल्याला आग्नेयामध्ये पुष्कराज हा पूर्ण गरजेचा आहे. आग्नेय कोपऱ्यामध्ये 135 डिग्री अंश जर आपण कंपास घेऊन पाहिलं तर तिथे जर आपण पुष्कराज पूरला तर आपल्याला या गुरुचं बळ जास्तीत जास्त वाढवता येतं. त्याचप्रमाणे नैऋत्येला आपल्याला पृथ्वी तत्व वाढवावं लागेल. तर नैऋत्येला पण घराच्या बाहेर एक पुष्कराज रत्न करायचं. त्याचबरोबर पश्चिमेचं बळ, नैऋत्य दिशा म्हणजे दक्षिण आणि पश्चिमेच्या मधली आली, त्यामुळे तिचा उत्कर्ष आपण तिथे पुष्कराज बाहेरच्या बाजूला पुष्कराज पूर्ण करणार आहोत. त्याचप्रमाणे पश्चिमेला घराच्या बाहेर हे बुधाचं पाचूर रत्न, बुधाचं पाचूर आणि आतल्या बाजूला घराच्या पश्चिमेच्या नीलम रत्न जर पुरलं तर त्या दिशेचा उत्कर्ष आपण साधतो आणि त्या ग्रहांचं बळ आपल्याला मिळतं. कारण पश्चिम दिशा ही अस्ताची दिशा आहे, तिथून आपल्याला एनर्जी मिळाली पाहिजे आणि शक्तीही मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी आपण या दिशेचा उत्कर्ष करतो आणि या दिशेचा उत्कर्ष करून आपण गुरु, मंगळ आणि शुक्र या ग्रहांची ऊर्जा वाढवतो.